नमस्कार मित्रांनो प्रभुस्वामी टी व्ही युट्यूब चॅनलवरती मी सुभाष बटुळे आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो तर मंडळी मित्रांनो या ठिकाणी आपण या विषयी पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आषाढी पंढरपूरची जी यात्रा आहे त्या यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्रातून अनेक साधू संतांचे दिंडी सोहळा या ठिकाणी निघणार आहेत थोड्या दिवसामध्ये आषाढी वारीच्या निमित्ताने अनेक साधू साधूसंताच्या दिंडी अनेक साधू संतांचे पालखी सोहळा या ठिकाणी नि पंढरपूरच्या दिशेने जाणार आहेत तर या ठिकाणी श्री संत भगवान बाबा श्री संत वामनभाऊ महाराज यांचेसुद्धा पालखी सोहळा प्रस्थान या ठिकाणी होणार आहे तर या पालखी सोहळ्याचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक मी आपल्याला सांगणार आहे श्री संत वामनभाऊ महाराज पालखी सोहळा प्रस्थान दोन हजार पंचवीस क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने सोहळा कशा पद्धतीने असेल तर तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत तर मित्रांनो यांचा हा पालखी सोहळा ज्येष्ठ कृष्ण तीस बुधवार दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जाणार आहे तर सकाळी नाथांचा व गुरु परंपरेचा अभिषेक होऊन हा पालखी सोहळा प्रस्थान करणार आहे त्यानंतर मुक्काम निवडुंगा पहिवा जो मुक्काम आहे तो पहिवा मुक्काम म्हणजे निवडुंगा या गावामध्ये होणार आहे यानंतर श्री संत वामनभाऊ महाराज हा पालखी सोहळा दुसऱ्या दिवशी आषाढ कृष्ण एक गुरुवार दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी प्रस्तान नाश्ता जेवण होऊन सकाळचं जेवण सावरगाव दुपारचं जेवण एकानुवस्ती आणि दुपारचं वनवेवाडी आणि संध्याकाळचा जो मुक्काम आहे तो मुक्काम मातकुळी मैदान या ठिकाणी होणार आहे त्यानंतर आषाढ शुद्ध आषाढ शुद्ध दोन शुक्रवार दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी भाऊंची दिंडी सकाळी पांडुरंगा पा जरी वस्ती यांच्या वस्ती होती असेल त्या ठिकाणी नाश्ता होऊन नंतर जांबवाडी या ठिकाणी नऊ वाजता असेल त्यानंतर जामखेडमध्ये बारा वाजता दिंडी येईल विठ्ठल मंदिरामध्ये आणि वस्ती वस्तीवरती दुपारी दोन वाजता नाष्टा होईल आणि जमा दाबवाडी भाऊ गड या ठिकाणी रिंगण सोहळा त्या ठिकाणी पार पडेल आणि संध्याकाळचा जो तिसरा दिवसाचा मुक्काम आहे तो मुक्काम सारोळा या ठिकाणी असेल सारोळा हा तिसऱ्या दिवसाचा मुक्काम आहे त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी दिंडीचं प्रस्थान सुरू होईल पंढरपूरच्या दिशेने दिंडी निघेल सारोळा वस्ती खुर्दैठाण घोडेगाव आपटी पिंपळगाव वस्ती एवढ्या गावाचा प्रवास करून संध्याकाळी दिंडी मात्र पिंपळगाव उंडा या ठिकाणी मुक्कामाला असेल हा दिंडीचा चौथा मुक्काम असेल त्यानंतर दिंडीचा पाचव्या दिवसाला प्रारंभ होईल आषाढ शुद्ध चार रविवार दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पिंपळगाव उंडाहून दिंडी निघेल तर पिंपळगाव वस्तीमध्ये नाश्ता जवळ सट जाधव वस्ती शिंदे वस्ती चिंचपूर आणि भिरणारे वस्ती पांढरेवाडी आणि संध्याकाळचा जो मुक्काम आहे तो म्हणजे तांदळवाडी या ठिकाणी असेल तांदळवाडीच्या मुक्कामाच्या नंतर सकाळी दिंडी पुन्हा देऊळगाव डोंडजे कसाबाचे मंगळवाडी या ठिकाणी जाऊन सावा जो मुक्काम आहे तो मुक्काम मीर गव्हाण या ठिकाणी दिंडी थांबेल सहावा मुक्काम असेल आणि सहावा मुक्काम झाल्याच्या नंतर सातव्या दिवशी दिंडी सकाळी अशा शुद्ध सहा मंगळवार दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी शेळके वस्तीवरती नाष्ट्यासाठी पोहचेल नागोबाचे हिवरे सालसे अळसुंदे वस्ती या सर्व ठिकाणी आनंद घेऊन वारकरी जेवण करून संध्याकाळचा जो मुक्काम आहे तो मुक्काम म्हणजे वरकुटे मूर्तीचे या ठिकाणी दिंडी असेल संध्याकाळी मुक्कामा त्या ठिकाणी सर्व भाई भक्त श्रोते टाळकवी वारकवी या ठिकाणी राहतील वामन भाऊच्या दिंडीचा एक एक दिवसाचा मुक्काम आपण या ठिकाणी पाहत आहोत जर आपण नवीन असाल या यूट्यूब चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका त्यानंतर आषाढ शुद्ध सात बुधवार दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दिंडी निघेल रोपळे या ठिकाणी दोन वाजता येईल त्यानंतर भोगेवाडी वस्ती आणि संध्याकाळी भोगेवाडी या ठिकाणी दिंडीचा असेल या ठिकाणी विश्रांती दिंडी घेईल त्यानंतर आषाढ शुद्ध आठ गोमा दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी होऊन दिंडी निघेल पिंपळ खुंटे आंबड शिराळचे कोठे भेंड आणि संध्याकाळी मात्र सावताबाबाच जे अरण आहे ते अरण या ठिकाणी दिंडी मुक्कामाला असेल शेवटचा मुक्काम आहे तो म्हणजे अरण धन्य ते अरण रत्नाची खान निदान सावता तो अशा सावताबाबाच्या गावामध्ये दिंडीचा शेवटचा मुक्काम असेल त्यानंतर अरण होऊन दिंडी निघेल अशा शुद्ध नऊ शुक्रवार दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे सकाळी सात वाजताच नाश्ता करून जाधववाडी पवार मेंढापूर मार्गे मेंढापूर पाटीलवाडा त्या ठिकाणी पादुका रिंगण मान्य आमदार भीमरावजी धोंडे पाटील यांचे भोजन असेल दुपारच्या चारच्या दरम्यान दिंडी त्या ठिकाणी अं पोहचेल करून जेवण करून दशमीच्या दिवशी आषाढ शुद्ध नवमी नवमी कृष्ण नवमी शनिवार दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी दिंडी संध्याकाळी मुक्कामाला असेल भाऊंच्या मठामध्ये त्यानंतर आषाढ शुद्ध दहा शनिवार दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांची महाप्रसादाची पंगत त्या ठिकाणी होईल आणि अशा पद्धतीनं हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडेल तर मित्रांनो या दिंडी सोहळ्याचं मार्गदर्शन करणारे आपले हरिभक्त पारायण महंत श्री विठ्ठल महाराज शास्त्री श्रीक्षेत्र गैनादगड चिंचोवी तालुका पाटोदा जिल्हा बीड यांच्या नेतृत्वाखाली श्री वामन भाऊच्या आशीर्वादाने कृपेने दिंडी सोहळा हा पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी जात आहे तर पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सर्व भाविक भक्तांनी दिंडीमध्ये जाण्याचा दिंडीमध्ये आनंद घेण्याचा सर्वांना आमंत्रण दिले जात आहे आपल्या जीवाचं जर सोनं करायचं असेल तर पंढरपूरला पांडुरंगाला जर जायचं असेल तर एक वेळेस का होईना भाऊच्या दिंडीमध्ये जाण्याचा योग आला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण गेलं पाहिजे तर मित्रांनो असा श्री संत वामन भाऊ महाराज पालखी सोहळा पाप पडणार आहे तर त्याचं वेळापत्रक आपण या ठिकाणी सांगितले आहे तर अनेक या ठिकाणी साधू संतांचे वेगवेगळ्या साधू संतांच्या दिंड्या पंढरपूरच्या दिशेने निघणार आहेत नाथबाबाचा असेल श्री संत भगवान बाबाचा असेल श्री संत गजानन महाराजाचा असेल महाराष्ट्रातील अनेक साधू संतांची दिंडी सोहळा पालख्या पंढरपूरच्या दिशेने पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणार आहेत तर ह्या सर्व आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत तत्पूर्वी आपण जर नवीन असाल तर प्रभूस्वामी टी व्ही युट्यूब चॅनल आणि अनुभव सांताचे हे यूट्यूब चॅनल या यूटूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून हजारो लाईक्स करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यास विसरू नका आवडल्यास शेअर करा जय हरी जय वामन भाऊ जय भगवान मा